राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. शेंदुर्णी शिक्षण संस्थेच्या अमृत महोत्सवी सोहळ्याप्रसंगी अमृत गौरव ग्रंथ प्रकाशन व भव्य शेतकरी मेळावा तसेच नूतन इमारत पायाभरणी समारंभ उद्घाटन शुभहस्ते माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. समारंभाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री, महाराष्ट्र राज्य. विशेष अतिथी माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, शालेय शिक्षण मंत्री. माननीय नामदार श्री दादाजी भुसे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्रीमती रक्षाताई खडसे, केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री. माननीय नामदार श्री बाळासाहेब पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री संजयजी सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते. स्वागतोत्सुक श्री संजय भास्करराव गरुड, तसेच the Shendurni Secondary Education Cooperative Society संचालक मंडळ. स्थळ महिला वसतिगृह प्रांगण, गरुड कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शेंदुर्णी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 दुपारी 3 वाजता. तरी या कार्यक्रमास सर्वांनी अगत्य येण्याचे आवाहन शेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष श्री संजय दादा गरुड यांनी आवाहन केले आहे.
अमृत महोत्सवाप्रसंगी या राज्याचे कर्तव्यदक्ष, कणखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे आपल्या राज्यातील सर्व कार्यक्षम मंत्री महोदय या समारंभाला उपस्थित राहत आहेत, आमचा आनंद द्विगुणित करतायत.
सगळे आमदार,
सर्व आमदार, जिल्ह्यातले सर्व अधिकारी, या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि जे आमचे हितचिंतक आहेत, तालुक्यातील असतील, जिल्ह्यातले असतील, जिल्ह्याच्या बाहेरचे असतील, त्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना, कार्यकर्त्यांना विनम्र आवाहन करतो की उद्याच्या या कार्यक्रमाला येऊन संस्थेच्या अमृत महोत्सवी समारंभाच्या प्रकाशनाला, शेतकरी मेळाव्याला आपली उपस्थिती आवर्जून द्यावी. आपल्या समेत आपले सवंगडी, आपले मित्रपरिवार, आप्तेष्ट सगळ्यांना घेऊन येऊन उपस्थिती देऊन आम्हाला शुभेच्छा, सदिच्छा, आशीर्वाद द्यावेत, ही विनंती मी सर्वांना करतो.